नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत एकदम झटपट आणि कुरकुरीत अशी कोथिंबीरीची भजी. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. इकडे मी कोथिंबीरीचे बुडके फक्त काढून टाकलेले आहेत, बाकी त्यांच्या कांड्या अशा कवळी कोथिंबीर असल्यामुळे तशाच घेतलेल्या आहेत आणि अशाच घ्यायच्या आहेत आपल्याला कोथिंबीरीची भजी करण्यासाठी. तर इकडे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा कोणत्याही पदार्थामध्ये टाकत असताना नेहमी हातावरती असा चोळून टाका, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्याचा फ्लेवर उतरतो. लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे अगदी थोडासा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इकडे आपल्याला हे मिक्स करून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे कोथिंबीरीची भजी करण्यासाठी. तर तुम्ही बघत आहात याच्यातल्या गाठ्या आहेत ना, त्याच्या सगळ्या बेसन पिठाच्या अशा आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत या प्रकारे. थोडंसं असं घट्टसर वाटतंय, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकते. आणि इकडे आपलं हे बॅटर आता तयार आहे. आता आपण करणार आहोत कोथिंबीरीची भजी. तर त्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे याच प्रकारे आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. कांड्या घेतल्या तरी त्या अशा लागत नाहीत खाताना, चांगली लागती. कवळी कोथिंबीर असावी, जास्त अशी जाड कांड्या नसाव्यात. तर या प्रकारे आपल्याला ह्या पकडायच्या आहेत आणि बेसन पीठ जे आपण कालवून घेतलं आहे ते पूर्ण याला कवर करून घ्यायचं या प्रकारे, या प्रकारे. आणि याच प्रकारे आपल्याला असं हे तळून घ्यायचं आहे. तर खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपण हे तळून घेऊयात. तळण्यासाठी मी तेल गरम करून ठेवलेलं होतं. फुल गॅस ठेवायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा, मीडियम टू हाय याच्यामध्ये ठेवायचा आणि आपल्याला ही भजी तयार करून घ्यायची आहेत. एकदम कुरकुरीत होतात, एकदम मस्त लागतात आणि एकदम झटपट होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. भजी झालेली आहेत, कलर चेंज झालेला आहे, एकदम कुरकुरीत अशी झालेली आहेत. तर मी हे काढून घेते आणि याच प्रकारे आपल्याला उरलेली देखील करून घ्यायच्यात. एकदम छान दिसत आहेत की नाही. तर इकडे सर्व असे करून घेतलेले आहेत, मस्त दिसत आहेत. तुम्ही ही भजी अशीही खाऊ शकता, हिरवी मिरचीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता. पण मी इकडे घेतलेले आहे पुदिना चटणी, त्याच्याबरोबर याची चव तर अफलातूनच लागते. आणि डायरेक्ट देखील असं तुम्ही खाऊ शकता, कुरकुरीत मस्त लागतात. पण तुम्हाला अशी एकदम मोठी भजी नसतील खायची तर तुम्ही ही जी आहे ती कट देखील करू शकता. तर तिकडे मी आता तुम्हाला कट करून दाखवते या प्रकारे. आतमधून देखील मस्त अशी एकदम जाळीदार होतात, कुरकुरीत झालेत की नाही.
एकदम टेस्टी अशी ही लागतात भजी. हे पहा, आतमधून मस्त जाळी सुटलेली आहे. त्याच्याबरोबर पुदिना अफलातून टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही ही भजी नक्की ट्राय करा आणि एकदम झटपट येतो बनवायला. त्यामुळे जर आवडली असेल ना रेसिपी तर नक्कीच लाईक करा आणि कोणी चॅनलवर आपल्या नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे काय होणार आहे, अशा छोट्या छोट्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत.